गेल्या 50-60 वर्षांपासून खरं तर लोकसभा अध्यक्षांची निवड बिनविरोध होणार हा प्रघातच पडला होता. पण यंदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीने जी मुसंडी मारली त्यातून विरोधकांचा, विशेषतः काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला. त्यामुळेच लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडीचा हा प्रघात मोडीत काढत काँग्रेसने के सुरेश यांना देखील लोकसभा अध्यक्षपदाच्या रिंगणात उतरवलं. अखेर आज म्हणजे 26 जून रोजी इंडिया आघाडीचे के सुरेश विरुद्ध NDAचे om birla अशी निवडणूक झाली. कदाचित अनेकांना माहीत नसेल, पण यापूर्वीही लोकसभा अध्यक्षांच्या निवडीसाठी निवडणुका झाल्यात. पण अशा प्रकारची निवडणूक पहिल्यांदा कधी झाली होती आणि त्या निवडणुकीचं महाराष्ट्र कनेक्शन काय होतं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. सन 1952 स्वतंत्र भारतात पहिल्यांदाच लोकसभा निवडणुका झाल्या होत्या आणि पहिली लोकसभा स्थापन होत होती. त्यावेळी पहिल्यांदा लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक झाली. काँग्रेसकडे असणारं बहुमत पाहता ही निवडणूक काँग्रेससाठी सोपी होती. काँग्रेसकडून जी. व्ही. मावळणकर यांना रिंगणात उतरवण्यात आलं होतं. त्यांच्या विरोधात आपल्या महाराष्ट्रातील सोलापूरचे माजी खासदार शंकर शांताराम मोरे यांनी अर्ज दाखल केला होता. दादासाहेब मावळणकरांना असणारा नेहरूंचा पाठिंबा ही जमेची गोष्ट होती. नेहरूंनी मावळणकरांना भारतीय लोकसभेचे जनक असं म्हणत त्यांचा गौरव केला होता. त्यामुळे 55 विरुद्ध 394 इतक्या मोठ्या फरकाने मावळणकर विजयी झाले. विशेष म्हणजे त्यांच्या विरोधात उभ्या ठाकलेल्या शंकर शांताराम मोरे यांनी सुद्धा मावळणकर यांनाच मत दिलं होतं. त्यावेळी शंकर शांताराम मोरे म्हणाले होते की भलेही मी पराभूत उमेदवार आहे, पण दादासाहेबांच्या विजयाने सर्वाधिक आनंदी मीच आहे. त्यानंतर लोकसभा अध्यक्षपदासाठी मतदान झालं ते 1967 साली. सत्ताधारी काँग्रेसकडून नीलम संजीव रेड्डी हे लोकसभा अध्यक्षपदाचे दावेदार होते. तर अटल बिहारी वाजपेयी यांच्यासह विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी तेनेट्टी विश्वनाथन यांना लोकसभा अध्यक्ष बनवण्याचा प्रस्ताव मांडला होता. यावेळी झालेल्या निवडणुकीत रेड्डी यांना 287 तर विश्वनाथन यांना 207 मतं पडली आणि नीलम संजीव रेड्डी लोकसभा अध्यक्ष झाले. जेव्हा देशावर आणीबाणी लादली गेली होती त्या काळात म्हणजे 1976 साली देखील लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडणूक झाली होती. त्याचं झालं असं होतं की डिसेंबर 1975 दरम्यान तत्कालीन लोकसभा अध्यक्ष GS Dhillon यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बलिराम भगत यांना अध्यक्ष बनवण्याचा प्रस्ताव मांडला. पण भावनगरचे खासदार PM Mehta यांनी जगन्नाथराव जोशी यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. त्यानंतर झालेल्या मतविभागणीत भगत यांच्या बाजूने 344 तर विरोधात 58 मतं पडली. त्यानंतर आणीबाणी बरखास्त होऊन पुन्हा लोकसभा निवडणूक होईपर्यंत म्हणजे 15 जानेवारी 1976 ते 25 मार्च 1977 पर्यंत बलिराम भगत हे लोकसभेचे अध्यक्ष होते. त्यानंतर या आधीची शेवटची निवडणूक झाली होती ती 1998 साली. तेव्हा शरद पवार यांनी लोकसभा अध्यक्ष पदासाठी PA Sangma यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला.
पण सत्ताधारी पक्षाकडून तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी तेलुगू देसम पार्टीच्या बालयोगी यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. आवाजी मतदानातून शरद पवार यांच्या प्रस्तावाला कोणीही पाठिंबा दिला नाही आणि GSM Balayogi यांची लोकसभा अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. त्यानंतर आता थेट NDAचे ओमप्रकाश बिर्ला विरुद्ध इंडिया आघाडीचे के सुरेश हे लोकसभा अध्यक्षपदासाठी उभे ठाकले होते. खरं तर लोकसभा अध्यक्षपदासाठी के सुरेश यांच्या नावाचा प्रस्ताव मांडण्यापूर्वी काँग्रेसकडून लोकसभा उपाध्यक्षपदाची मागणी केली होती, परंतु भाजपाने त्याबाबत उघड आश्वासन देण्यास नकार दिला आणि ही निवडणूक झाली. 26 जून रोजी झालेल्या आवाजी मतदानातून om birla हे विजयी झाले असून ते सलग दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्ष झालेत. तेव्हा आता काँग्रेसच्या अटीप्रमाणे त्यांना लोकसभा उपाध्यक्षपद मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.